shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या मालमत्ता कर व पाणीपट्टीची थकबाकी 275 कोटींवर पोहोचली आहे. या थकबाकीच्या वसुलीसाठी चारही प्रभाग समिती कार्यालयाच्या प्रभाग अधिकारी व वसुली कर्मचारी अधिकाऱ्यांना येत्या महिनाभरात 45 कोटींचे टार्गेट देण्यात आले. कर्मचाऱ्यांनी वसुली न केल्यास त्यांच्यावरही कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. महिनाभरात मोकळे भूखंडधारक व व्यावसायिक मालमत्ता धारकांनी थकीत कर न भरल्यास मालमत्ता जप्त करून ताब्यात घेण्यात येणार आहे. तसेच यापुढे कोणत्याही परिस्थितीत शास्तमाफी होणार नाही, असंही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलं. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर अंकुश ठेवण्यासाठी आणि शहरातील वाहतूक शिस्त राखण्यासाठी अहिल्यानगर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून आधुनिक इंटरसेप्टर वाहन कार्यरत करण्यात आलंय. हे वाहन जिल्हा पोलीस दलात विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आदेशानुसार प्राप्त झालं असून त्यांच्या माध्यमातून वाहतूक नियंत्रणाचे काटेकोर पालन सुनिश्चित केले जाणार आहे. दुचाकीवरून जात असताना रस्त्यात अडून दोघा मित्रांना मारहाण करण्यात आली. ही घटना सोमवारी रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास दिल्ली गेट परिसरात घडली. अभिजित संतोष साठे असे मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सार्थक ठोंबरे, आर्यन अकोलकर अशा 2 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा नोंदविण्यात आला. महापालिकेच्या आरोग्य विभागातील 16,50,000 अपहार प्रकरणात अधिक तपास करून 90 दिवसांचा अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हा न्यायालयाने कोतवाली पोलिसांना दिल्यात, अशी माहिती ॲडव्होकेट अभिजित पुप्पाल यांनी दिली आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागातील अपहरण प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलं होतं. पत्रकार चौक ते DSP चौक दरम्यान असलेल्या तारकपूर बस स्थानकासमोर रस्त्याचे काम सुरू आहे. या कामामुळे बस स्थानकातून बाहेर पडणाऱ्या व स्थानकात येणाऱ्या बसेसचे नियोजन करण्यात येत नाही. एकच वेळी दोन्ही बाजूच्या बस रस्त्यावर येत असल्याने वाहनांची लांबच लांब रांग लागते. या मार्गावर एकेरी वाहतूक असल्याने वाहतुकीची कोंडी होते. याकडे वाहतूक शाखेचं दुर्लक्ष आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.